नांदेडमध्ये Maratha आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण करण्यासाठी प्रशिक्षण वर्गाचं आयोजन केलं होतं. मात्र पहिल्याच दिवशी या वर्गाचा फज्जा उडाला. या क्षणाची महत्त्वाची बातमी, राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार आज आणि उद्या पर्यवेक्षक आणि प्रगणकांचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. मात्र आज पर्यवेक्षक पोहोचले नसल्याचं पहिल्याच दिवशी प्रशिक्षण वर्गाचा फज्जा उडालेला आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांनी.
Maratha व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यासाठी आजपासून प्रशिक्षण दिले जाणार होते. मास्टर ट्रेनर अर्थात पर्यवेक्षक आणि उद्या प्रगणकांना हे प्रशिक्षण दिले जाणार होते. मात्र या प्रशिक्षणाचा पहिल्याच दिवशी फज्जा उडाल्याचे दिसून येत आहे. पुणे येथील गोखले इन्स्टिट्यूटचे तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग या ठिकाणी येऊन महापालिका आणि जिल्हा स्तरावरील जे
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पर्यवेक्षक आणि प्रगणक आहेत त्यांना प्रशिक्षण देणार होते. 11ची ही आजची वेळ होती. आपण महानगरपालिकेत आहोत, ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या या प्रशिक्षण हॉलमध्ये पर्यवेक्षकांना अर्थात मास्टर ट्रेनरना आज प्रशिक्षण दिले जाणार होते. मात्र 11:30 12 वाजले आहेत तरीही कुठलाही प्रशिक्षक जो आहे ते इथं नाही. त्यामुळे पर्यवेक्षक जे आलेले होते ते सुद्धा परत गेलेले आहेत. सायंकाळी 4 वाजता प्रशिक्षण सुरू होईल अशी माहिती देण्यात येत आहे. मात्र अजूनही जे प्रशिक्षक पुणे येथील गोखले इन्स्टिट्यूटमधून येणार होते ते निघाले नाहीत किंवा काय याचा कुठलाही सोयरसुतक कुणालाही नाही. त्यामुळं पहिल्याच दिवशी या प्रशिक्षणाचा फज्जा उडाल्याचे पाहायला मिळत आहे. सतीश मोहिते, zee 24 taas, Nanded.